खूप जोड्या आल्यात. आदत वासरू तर खूप आहेत. खूप टायमापासून फिरतोय आम्ही, तरी अजून मार्केट का आम्ही पूर्णपणे बघितला नाही. आम्ही मग पूर्णपणे मार्केट बघू त्याच्यानंतरच. हे बघा लंपी झाला वाटतं त्याला. तो बघा,
तो बघ तो झेंड्याचा
हे बघा चालला बघा.
अरे गाव मोठं लंपी झाला. याला काय आला?
दादा कुठून आले तुम्ही?
आम्ही कर्जतवरून आलो.
काय नाव तुमचं?
सुभाष शांताराम माळी.
अच्छा,
गाव
कर्जतमध्ये गाव कुठला?
कर्जतमध्ये गाव गौलवाडी.
अच्छा, पूर्ण दावण तुमचीच आहे का ही?
हो, पूर्ण गाव आपली.
तिकडे
किती बैल आणलेत तुम्ही?
आम्ही जवळजवळ 30 बैल आणलेली.
अच्छा, आता किती गेले त्यातले बैल?
30 बैलामध्ये 7 ते 8 बैल शिल्लक राहिले.
अच्छा, कसं आहे मार्केट, काय बोलता?
मार्केट 2 दिवस फुल होता, आता थोडा डाऊन झालाय.
अच्छा, कधी आले तुम्ही, म्हणजे इथे कधी आले?
आम्ही शनिवारी आलो सकाळी.
अच्छा, आणि मग हे सगळे आदतच आहेत का?
सगळे आदत होते.
हो, आदात आहेत, 2 दात आहेत.
अच्छा, आता तुम्ही तुमच्याकडे घरी पण असेल का असे बैल वगैरे बघायला?
हां, घरी आम्ही 1-2 बैल ठेवतो कायमस्वरूपी.
अच्छा, म्हणजे तुम्ही जत्रेशिवाय वेगळं मार्केट पण तुम्ही करता, बरोबर ना?
हा, जत्राचं मार्केट वेगळं असतं, कायमस्वरूपी 1-2 असतात.
या ना. अच्छा, आता तुमच्याकडे जर समजा कोणाला घ्यायचं असेल बैल वगैरे तर काकांशी संपर्क साधा. काका तुमचा नंबर सांगा एकदा.
9766243743.
यांच्याकडे नेहमी आपल्याला वासरू वगैरे बघायला भेटतील.
हा, वासरं पाहिजे तशी भेटतात.
चालेल, सगळे शर्यतीचे वासरं असतात.
म्हैसूरवरून गाडी येते आपल्याकडं. हो, शर्यतीची वासरं.
चालेल चालेल, ठीक आहे, धन्यवाद दादा.
आम्ही पण काढवतो.
वाडीचे मालिक का कोण?
100% देऊन टाक. नाही द्यायची आपण पडत नाही. पहिल्याच आपल्याला 9.5 लिटर दूध दिले नाही. आता किती दिले? आता दिला 11. 4 दात आहे. चला येतो.
मैब्याचं फॅन आहे वाटतं ते बांगल. मैब्या गारवा येतो.
कोण? दहा मित्रांनो, त्यांचा काही यावर झाला नाही किमतीमुळं, पण म्हैस जास्त उशीर थांबणार नाही, तरी नक्कीच जाईल. 4 महिन्याची गाभणी आहे आणि 9 लिटर दूध आहे तिला, दोन्ही टाईम.
पुढे ते 11 दिवस
4 दाती आहे.
काय तो बुद्धावा बरोबर नाही काय.
मित्रांनो, हे गेलेले दिसत आहे, दोन्ही जोडी एकत्र घेतल्यात विकत. आता काय ते घेऊन गेले, त्याच्यामुळं आपल्याला मुलाखत घेताना आली त्यांची. बघू शकता तुम्ही तिकडे बघा, मोठा बैल घेतला वाटतं कोणतरी ना.
दोन आहेत ते दोन.
गुलाल लागला ना मित्रांनो, बैल घेतलेला दिसतो. चल तिथे जाऊन मुलाखत घेतो तुम्ही. आता मला मग पूर्ण नाव सांग.
साहिल नितीन ठाणगे.
किती बैल आणलेत तुम्ही?
3.
कोणते कोणते नाव सांग बैलाचे.
पिस्ता, राजा आणि सर्जा.
याचं नाव काय?
राजा.
राजा. बैल विकायचे तुमचा?
हो.
कितीपर्यंत विकायचे?
हा 30 पर्यंत.
30पर्यंत. फिक्स रेट सांगितला का? फिक्स रेट आहे का? चालेल चालेल. तुझं नाव काय बाय?
मनाली सोमनाथ ठाणगे.
अच्छा, कुठून आले तुम्ही?
आशाने.
आशाने.
अशाने आपल्याकडून आलं ते बारक्या.
आपल्या इकडेचेच आहेत ते. चालेल, विचारलं.
तिचं नाव विचार.
तुमचा व्हिडिओ टाकतो मी शर्यती वेडा चॅनलमध्ये. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो चॅनल नाच फुल माझ्या भावा मसाला आलो आहे बघा बैल बघायला. मामा कुठून आले तुम्ही?
देवरूम.
देवरून ना? किती जाती या? 4 जाती आहे. तुमचं नाव सांगा ना पूर्ण.
दीपक पाटील.
कितीला घेतला तुम्ही हा? 45 आला. बैलाचं नाव काय? माहिती नाही.
काय ठेवणार आहे तुम्ही आता?
तुमच्याकडं याच्या आधी पण दुसरे बैल आहेत का घरी? तुम्ही हा जो बैल घेतला काय बघून घेतला म्हणजे?
चांगला वाटला आम्हाला.
अच्छा, कोणाकडून घेतला काय?
जुन्नरवाल्या.
जुन्नरवाल्याकडून. मार्केट कसं वाटलं तुम्हाला? चांगलं आहे ना? कधी आले शर्यतीसाठी? तुमच्याकडे गट असतात का काय?
नाही, इकडं भिवंडीला.
आपल्याकडेच म्हणजे जे बिनजोडच्या शर्यती होत्या त्यासाठी. चालेल चालेल, पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
नंबर.
जाईल तो. सौदा चालू आहे त्यांचा.
आता झाला आपला कोंबडा घ्यायचा, जायचा मजबूत जेवाचा आहे का?
तो 5 लाखला दे बोलतो.
आपल्याला बोलायचं नाही काही,
मग कसं आहे रेट, कोणी पण काय पण बोलू शकतो, आपण बोलून नाही जमायचं ते.
नाही असं नाही काही, पण वस्तूच्या मान्यात मानायला पाहिजे. कोंबडा घेऊन खायचा 5,000 एक.
बरोबर. मामा तुमचा काय म्हणणं आहे, किती द्यायचे लास्ट? हा मामा काय लास्ट आहे तुमची?
हा, त्याला 20,000 द्यायचे मला, 25 सांगायचं आणि 20 घ्यायचं.
20,000 लास्ट असेल तुमची. बरोबर.
घोड्याचं जर काही त्यावर मी सांगेल त्यावर जर काही फलटू लागला तर माझा नंबर घेऊन जायचा.
बरोबर, बोला तुमचा नंबर.
97 67 33 12 14.
हां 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 ओके.
कानोलचा.
इथलाच आहे म्हासा कानोल. हा घेतला म्हणून काय काय मस्त जोडी हो.
त्याला फिरवतात रे.
मित्रांनो बैल बाजार, सगळ्या प्रकारचे बैल आलेत मित्रांनो इथं. तुम्हाला नांगरासाठी तर नांगरासाठी भेटतील, शर्तीसाठी तर शर्तीसाठी भेटतील. त्याच्यानंतर मार्केटमध्ये तुम्हाला म्हशी वगैरे पण बघायला भेटतील. हे बघा मस्त सडपातळ बैल आहे बघा इकडं. इकडे अजून आहेत इकडं. मित्रांनो खूप चांगला मार्केट भरला आहे म्हशीच्या यात्रेमधला बैल बाजार, खूप चांगला मार्केट भरला आहे. हा शर्यतीसाठी पण बैल असेल, प्लस हा जो मार्केट आहे जत्रेच्या सुरुवातीच्या आदल्या दिवशी येतात आणि जत्रेच्या 2 ते 3 दिवसापर्यंत राहतात. हे बघा, हे हवा तुम्हाला बैलगाडा शर्यतीचा बैलांचा सामान सगळा भेटेल इथं तुम्हाला. कासर वगैरे, कोयते पावडी पण आहेत विकायला, घोडी पण आले मित्रांनो विकायला. हे बघा
अंदाजच गेला तो.
जा, कोण आहे पाहिला तुम्हाला? जा, कुठून आले तुम्ही?
आम्ही आलो बोंगवाडी.
कुठे आले बंगलाडी?
इथं बलूर आहे.
अच्छा, किती बैल आणलेत तुम्ही? हा आदात आहे का? अच्छा, याच्या आधी शर्तीला वगैरे पळाला आहे का? पळवलं वगैरे नाही का? कितीपर्यंत याचे काय?
35,000.
35,000 ना?
तो
तो आदत आहे का?
नाही, 4 जाती.
चार दात आहे ना, चौसा आहे तो.
हो.
आणि कुठल्या जातीचं आहे?
म्हैसूर. म्हैसुरी.
हो.
नाव काय बैलाचं? नाव काय?
तुमचं पूर्ण नाव सांगा.
संतोष बाळूराम लाडके.
अच्छा, तुमचा मोबाईल नंबर पण सांगा.
हा, 8308161860.
मित्रांनो, कोणाला बैल वगैरे खरेदी करायचं असेल तर या नंबरवरती संपर्क साधा. आपल्या मित्र चॅनलचं नाव आहे शर्यती वेडा. आपलं चॅनल सबस्क्राईब कर. हो, तुमचे आहेत का? किती महिन्याचे आहेत या? किती महिन्याचे आहेत? पाड्या आहेत का टोनगे आहेत? बघायला लागेल मला.
तुम्ही तर बाहेर काय चष्मा लावून
हा दा मामा, कुठून आले तुम्ही? कुठून आले बोललो?
शिंदेपाडा.
हा काय, किती आणले पाटील तुम्ही?
31.
31 होत्या, आता किती राहिल्या? पाचच राहिल्या. 31 संपल्या का? कधी आले तुम्ही?
काल.
म्हणजे मार्केट चांगलं आहे.
हा, बरं.
हा ना.
तुम्हाला भाव भेटला का नाही पाहिजे तसा?
भेटला ना.
किती दिवस झाला अजून मामा?
अजून किती दिवस चालेल हा मार्केट?
मार्केट तसं उद्या परवा 2 दिवस चालू.
2 दिवस चालेल ना?
हा, म्हणजे म्हैशी बैलांचा.
अच्छा.
बैल बाजार.
मग चालूच आहे.
मग तुम्ही 3-4 दिवस आधीच आले असतील इथे?
नाही, आम्ही परवा दिवशी आलो.
परवा दिवशी आले का? मग आता तुमच्या 31 मधल्या पाचच उरल्यात, मग चांगला मार्केट झाला.
बक्षीस द्या मग.
मामा, तुमचं नाव काय?
तानाजी बघत.
राहणार?
खानपे शिंदे बरोबर.
अच्छा, अजून तुमच्याकडे असे पाड्डे वगैरे भेटतात का?
भेटतात.
चालेल ना. तुमचा मोबाईल नंबर सांगा फक्त मला एकदा.
9209.
9209.
116195.
116195. चालेल चालेल. मित्रांनो बघा, जर कोणाला पाहिजे असेल तर मामाकडे पाड्डे वासरं वगैरे भेटतात. तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. मामाने आपल्या ह्याच्यामध्ये नंबर दिला आहे.
सगळा फ्रेश माल आहे.
नाही बघा, चांगल्या क्वालिटीचा माल भेटतो इथे.